हां, मी काकासो आज पत्रकार परिषद भरवलेलं आहे. मी काकासो उर्फ संजय शिवराम चव्हाण, काही सभासद आपल्यासमोर उपस्थित आहेत आणि या संदर्भात आपल्याला माहिती देतो. श्री बाबासो आनंदराव गोरे यांनी मूळ 2075ला, 1975ला खरेदी नियोजित कामगार गृहनिर्माण संस्था किर्लोस्कर यांनी खरेदी केली होती. त्यानंतर ते मूळ सभासद 48 आहेत आणि परत किर्लोस्कर गृहनिर्माण संस्था ह्या कामगारांनी काढलं, नियोजित कामगार गृहनिर्माण संस्था यांनी जे काढलं, त्यानंतर प्लॉट तिथं 3 एकर 171 17 ई असे एकूण सभासद मिळून तिथं 48 जणांनी या सभासदांनी घेतलेले आहे. त्यानंतर चेअरमन म्हणून वारले त्यांनी मयत 2013ला. त्यानंतर त्यांनी वारल्यानंतर मृत्यू वारसनी हा जमीन येत नाही. मुळात त्यांनी परस्पर दयानंद बाबासो गोरे यांनी परस्पर लावून घेतलं. ते कुठल्या सभासदांना माहीत नाही, संस्था ठराव नाही, कुठलं हे नाही, त्या हेराफेरी करून त्यांनी लावून घेतलेलं आहे. त्यातली जमीन 12 गुंठे म्हणजे मोठे प्लॉट त्या ठिकाणी ते 3 ते 4 कोटीचा असं घपला केलेला आहे त्या ठिकाणी. मग त्यानंतर त्यांनी सर्व सर्व दादागिरीनं भूखंड घोटाळा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परत त्यानंतर त्यांनी एक 12 गुंठे, एक 7 गुंठे असे 4 गुंठ्यावर 55 लाख रुपये कर्ज काढले. कर्ज काढल्यानंतर आमच्या निदर्शन आलं की हे कोर्टाच्या निदर्शन आणून दिले की असं असं ह्या प्रकार केलेला आहे. त्यानंतर तात्कालिक कोर्टाने आदेश केलं की हे तुम्ही पैसे भरणा करा. त्यानंतर दयानंद बाबासाहेब गोरे व DT Waghave यांच्या संगनमत करून या ठिकाणी आम्ही 2022ला ह्योच अर्ज दाखल केला होता की यांची चौकशी करावी. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मला त्या 2022ला बोलवून त्या ठिकाणी असं असं प्रकार आहे आणि हे न्यायालयीन बाब आहे, तुम्ही न्यायालयात दाद मागा. हेच अर्ज, हेच सगळं सेम 55 लाख कसे काढले, 12 गुंठे विकले कसे, सातबाऱ्यावर नाव कसं लागलं. त्यामुळं मी वरिष्ठांकडे ती तक्रार दाखल केली. SP, तुमचं गुन्हे अन्वेषण शाखा, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, DYSP या ठिकाणी मी तक्रार अर्ज केल्यानंतर त्यानंतर मला ते त्या ठिकाणी बोलवलं. बोलवल्यानंतर त्यांनी विचारणा केली, असं असं आहे. मग त्यानंतर मला दिवाणी न्यायालयात बाब आहे, आपण दाद मागावे. ठीक आहे, आम्ही दाद मागितले त्या पद्धतीनं न्यायालयात दाद मागितलं. त्यानंतर सेम तसाच अर्ज माझ्या दाखल केले. तर सेम अर्ज 9/4ला माझ्या FIR नोंद केली सेम अर्जावर. मग 7 जणांवर, 8 आहेत टोटली ह्या संदर्भात 8 आहेत, 8. मग ह्या ठिकाणी ते जर चौकशी होत नसेल मग एवढी मोठी गुन्हे कसं काय? आणि 326 300 300 14/12/2000 रोजी मी तक्रार अर्ज केला होता की बाबा ह्यांच्यावर गुन्हे नोंद व्हावी, गैरमार्गाने प्लॉट विकलेले आहेत, गैरमार्गाने कर्ज काढलेले आहेत. त्यानंतर 2022ला ते मी पूर्ण त्यांनी हे न्यायालयीन बाब आहे. दयानंद बाबासो गोरे हा व्यक्ती आणि DT Waghave हा संगनमत करून आमच्या काही सभासदांना धमकावणे, नोटीस काढणे ह्या प्रकार ज्यांनी केलेला आहे. आणि ज्यावेळेस आमच्यावर गुन्हे FIR नोंद केले, 14 तारखेला मला उचललं त्या ठिकाणी, 14 म्हणजे आंबेडकर जयंती दिवशी अतिरेकीसारखे येऊन 5-6 पोलीस गाडी त्या घरात येणं, 7-8 पोलीस येणं, तिथनं मला उचलून आणणे, म्हणजे पोलीस चौकीत ठेवणे, हा प्रकार मोठ्या प्रकार माझ्यावर अन्याय झालेला आहे आमच्या सभासदावर. आणि त्या ठिकाणी त्यांनी 14 तारखेला आंबेडकर जयंती असतानासुद्धा आम्हाला उचलतात, हे कुठला न्याय?
तुम्हाला एकट्यालाच अटक केलं का इथं पण?
मग 92 वर्षाच्या माणसाला बी आणलं. मधुकर आनंदा चौरे आणि काकास्वरूप संजय शिवराम चव्हाण यांना 14 तारखेला आंबेडकर जयंती एवढं मोठं उत्सव असताना आम्हाला गाड्या 4-5 पोलीस येतात का, आम्ही अतिरेकी आहे का? आणि ह्या संदर्भात आम्ही अर्ज दाखल केला होता. मग काय SPने चौकशी केली नाही का, वरिष्ठ पोलीस निरीक्षकाने चौकशी केली नाही? मग ह्यो असतानासुद्धा आम्हाला अतिरेकीसारखी तुम्ही नेताय, एवढी मोठे गुन्हे दाखल करताय. दयानंद बाबासो गोरे आणि त्यांच्या जो DT Waghave यांच्या संगनमताने हे सगळं प्रकार घडवला आणि त्या संगनमताने DT वाघवेची मालमत्तेची चौकशी व्हायला पाहिजे, खातेन्यायाची चौकशी व्हायला पाहिजे. त्यांनी कधी रुजू झाले तेव्हापासून त्यांची म्हणजे हे व्हायला पाहिजे त्यांचं त्या प्रकारचे आम्ही दिलेलं आहे, त्या संदर्भात अर्ज दिलेला आहे. तसा खातेन्याय चौकशी आम्ही 4/4ला अर्ज दिलेला आहे साहेब. ह्या संदर्भात त्यांची खातेन्याय चौकशी व्हावी सगळे या पद्धतीनं दिलेलं आहे वरिष्ठ पोलिसांना. मग हे सभासदांना न्याय मिळणार का? हे असे दादागिरी करत असताना आज कलमं कुठले आहे साहेब? हे आज जन्मठेप शिक्षेची आहेत, 20 वर्ष शिक्षेची आहेत, ती 316(1), 316(2), 316(5), 338, 336(3), 3(5), 61(2) षडयंत्र.
बनावट कारण दिलं. मग न्यायभंग म्हणजे एवढी मोठी कलमं टाकण्यासारखी आम्ही अतिरेकी आहे का? आम्ही न्याय मागायचा नाही का? सामाजिक कार्यकर्त्यांनी न्याय मागायचा नाही का?
आता मागणी काय शेवटी?
मागणी जर आम्हाला ह्यांनी जर DT Waghave उपनिरीक्षक यांनी वारंवार जर धमक्या देत असेल सभासदांना, बऱ्याचशा वेळेस आता त्यांची फोनची चौकशी केली पाहिजे, त्यांची मोबाईलची, ज्याला ज्याला धमकी गेलेली आहेत ते लोकं इथं आलेली नाही आहेत. आणि त्यांची जर तिथं आम्हाला जर SP साहेबांनी न्याय नाही दिला तर DIGकडं आम्ही न्याय मागणार. DIGनं जर न्याय नाही दिला तर आम्ही वरिष्ठ कमिशनरकडं आम्ही हे न्याय मागून घेणार. आणि DT वाघवेची हीच खाते न्याय चौकशी झाली पाहिजे, त्यांना निलंबित करणं हे आम्ही जोपर्यंत आम्ही आहे तोपर्यंत त्या उपनिरीक्षक जे आमच्यावर अन्याय केला आहे आम्ही सोडणार नाही. कायद्याच्या चौकटीत राहून त्यांना अजिबात सोडणार नाही, ही ठामपणे काकासो उर्फ संजय शिवराम चव्हाण सांगतोय आणि आम्ही करून दाखवणार. आणि कायद्याच्या चौकटीच्या बाहेर जाऊन ज्यांनी काम केलेलं आहे त्यांची खातेन्याय चौकशी झालीच पाहिजे. आणि जे हे भूखंड घोटाळा केलेला आहे 274, अंदाजे 274 ते 75 कोटीचा, ह्याची चौकशी होणार का? ह्या DT वाघवेनी जे उपनिरीक्षक आहेत आपले कराड शहरचे, ह्यांनी हे जे घोटाळे केलेले आहेत त्यांची बी चौकशी करून हे कलमं टाकतेत का, आमचा सवाल आहे. जर हे त्यांना अटक जर नाही केलं, हे दयानंद बाबासो गोरे यांना एक ह्यांची जी खाकीची त्यांना धाक दाखवतात का, हे आम्ही बघणार आहोत. जसे आमच्यावर तुम्ही 4-4 5-5 पोलीस घरी घेऊन आला, ह्याचा अर्थ काय? जर शेवटपर्यंत आम्ही लढणार आणि DT Waghave आम्ही ह्या खातेनाही चौकशी करायला लावणार.